या रंगोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये प्रसिद्ध गायक त्यागराज खाडिलकर आलेले आहेत. त्यांच्याकडून आपण या आनंद सोहळ्याविषयी जाणून घेत आहोत.
खरोखर रंगांचा आणि रंगकर्मींचा अत्यंत निकटचा आणि जवळचा असा संबंध आहे, कारण रंगात रंगल्याशिवाय प्रयोग रंगत नाही, चित्रपट रंगत नाहीत आणि प्रेक्षकसुद्धा रंगत नाहीत. त्यामुळे आज रंगकर्मी स्वतःच रंगामध्ये न्हावून निघालेले आहेत आणि इथून पुढे रसिकांचं इतकंच रंगीत संगीत मनोरंजन ते करतील याबद्दल हे सगळेजण खात्री देत आहेत. या रंगपंचमीच्या आणि या रंगोत्सवाच्या प्रेक्षकांना सुद्धा, साथ मराठीच्या सर्व प्रेक्षकांना मनपूर्वक शुभेच्छा.
दादा, तुम्ही फक्त तोंड सांगितलंय, फक्त ते गीतातून ऐकाय भेटतं तर.
गीतातून आता मला रंगांचं गाणं आठवत नाही आता पटकन. बरोबर. रंग बरसे रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.